ही यशोगाथा आहे थोडीशी वेगळी. परिवहन विभागामध्ये नोकरी करत ही केवळ आवडीपोटी नोकरी केलेली आहे. शेतीमध्ये सुधारणा करणाऱ्या राजेंद्र देवरे यांची ही कथा आहे. सुरुवातीला अपयश आलं, पण नोकरीचा आधार असल्यामुळे ते नेटानं शेती करत राहिले. आज सात एकर डाळिंब शेतीतून त्यांना बत्तीस लाख रुपये उत्पन्न मिळणार आहे. धुळे जिल्ह्यातील मजदी इथे जाऊन पाहूयात त्यांची ही यशोगाथा.
हे आहेत राजेंद्र देवरे. एस टी महामंडळाच्या विभाग नियंत्रक पदावरती ते सध्या कार्यरत आहेत. मात्र एवढीच त्यांची ओळख नाहीये, ते एक आधुनिक शेतकरी सुद्धा आहेत. राजेंद्र देवरे यांच्याकडे म्हसदी गावामध्ये तेरा एकर वडिलोपार्जित शेती आहे. कमी पाऊसमान असलेल्या म्हसदी गावाची ओळख कधी काळी डाळिंबाचं गाव अशी सुद्धा होती. कालांतरानं या गावाची ही ओळख कालबाह्य झाली असली तरी राजेंद्र देवरे यांनी डाळिंब शेतीच करण्याचं पक्क केलं होतं. दोन हजार तेरा साली सात एकरावरती त्यांनी डाळिंबाची लागवड केली. मात्र अवकाळी पाऊस, तेलकट डागांचा प्रसार, गारपीट अशा विविध कारणांनी सुरुवातीलाच नुकसान पदरी पडलं.
दोन हजार तेरामध्ये मी लागवड केलेली आहे. साधारणतः दोन वर्षाने मी ते झाड वाढवून पहिला बहार घेतला सोळामध्ये, परंतु गारपीट तेल्या रोगामुळे पूर्णपणे उत्पादन आलंच नाही. संपूर्ण या शिवारामध्ये डाळिंबाचे उत्पादन येणार नाही, हा रोग मोठ्या प्रमाणाने वाढलेला आहे अशी धारणा असल्यामुळे मी एक वर्ष मला थांबावं लागलं. पूर्णपणे मी गॅप दिला आणि चालू या वर्षी मी पहिल्यांदाच चा चांगल्या पद्धतीने उत्पादन येईल अशा पद्धतीने मी बहार घेतलेला आहे.
सुरुवातीलाच हा फटका बसला तरी राजेंद्र देवरे यांनी हार मानली नाही. फक्त शेतीवरच अवलंबून नसल्यानं हे नुकसान ते सहन करू शकत होते. नंतरच्या काळात कांद्याचं आंतरपीक घेऊन हे नुकसान त्यांनी काही प्रमाणामध्ये भरून काढलं. उन्हापासून संरक्षण होण्यासाठी फळांवरती कागद लावतात. सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करत कीड रोग नियंत्रणामध्ये ठेवतात.
लोकांचा समज आहे की खर्च जास्त येतो, रोग येतो, पण त्याच्यावर मात केली पाहिजे. आम्ही मी स्वतः त्याच्यातनं गेलो की सुरुवातीला फटका बसला, पन्नास एक हजारापर्यंतचंच उत्पन्न मला मिळालं. खर्च अधिकचा झाला होता सुरुवातीला, पण त्या फटका बसल्याने मी काही थांबलो नाही. आणि त्याचा आज जे आपण बघतोय आपण या डाळिंबाच्या पिकांकडे, तर हमखास पीक आहे, भाव चांगला आहे. डाळिंबच हे असं एक पीक आहे शेतकऱ्यांसाठी, एक वरदान आहे हे चांगलं. त्याला सुरुवातीला खर्च येतो, परंतु हा पुढे खर्च पुन्हा कमी होत जाणार आहे. चांगलं जर नियोजन केलं तर इतर कुठल्याही पिकांना मानवणार नाही असं हे उत्पादन असतं.
आज सात एकरवरती दोन हजार डाळिंबाची झाडं मोठ्या डौलानं उभी आहेत. एका झाडाला कमीत कमी वीस ते पंचवीस किलोची फळं आहेत. या सात एकरातून चाळीस टन डाळिंब उत्पादन मिळेल आणि त्यातून बत्तीस लाख रुपये मिळतील असा विश्वास राजेंद्र देवरे यांना वाटतो.
स्थानिक व्यापारी आपल्याकडनं मागणी करतात, जागेवरच जागेवरच ते मोजून घेऊन जातात. तो एक चांगला फायदा शेतकऱ्यांसाठी होतो. चालू वर्षी आपला आता हा जो बाग आपण बघतोय, साधारणतः दोन हजार झाड आहे आणि प्रत्येक झाडावर वीस किलो डाळिंबाचं उत्पादन येईल अशा पद्धतीने नियोजन केलं. याचा जो खर्च आहे साधारणतः हजार झाडाला तीन लाख, तर उत्पादन घेण्यापासून तर निघेपर्यंत सहा लाख रुपये मला दोन हजार झाडासाठी खर्च होईल. आणि हे दोन हजार झाड आहे, साधारणतः चाळीस टन या झाडावर माल उत निघेल असं अपेक्षित आहे. आणि सध्याचा जो दर आहे डाळिंबाचा, तर हा ऐंशी शंभर रुपये किलोने आहे. ऐंशी जरी मिळाला तरी साधारणतः चाळीस टनाला मला बत्तीस लाख रुपये अपेक्षित आहे.
मजदी परिसरातील ही हिरवीगार डाळिंब बाग पाहून गावातील इतर शेतकऱ्यांनी देखील डाळिंब लागवड करण्यासाठी सुरुवात केली आहे. राजेंद्र देवरे यांच्या पुढाकारानं मजदी गावाची हरवलेली जुनी ओळख परत मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. संजय सोनवणे, ABP MAJHA, धुळे.